काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची विचारधारा ही एकच आहे, त्यामुळे मोठ्या मनाने या सर्व गोष्टी मान्य झाल्या पाहिजे. आपण सर्व धर्म समभावाचे आणि संविधानाचे पाईक आहोत, त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांनी सोबत यायला पाहिजे आणि सोबतच राहिलं सुद्धा पाहिजे. प्रकाश आंबेडकर हे इंडिया आघाडीमध्ये आले पाहिजे. सोबतच प्रकाश आंबेडकर यांनी भारत जोडो न्याय यात्रेमध्ये देखील सहभागी झालं पाहिजे, असं एक प्रकारे निमंत्रणच यशोमती ठाकूर यांनी प्रकाश आंबेडकर यांना दिलं आहे.
जी दुसऱ्या टप्प्यात यात्रा सुरू झाली आहे आणि या यात्रेचं निमंत्रण जे आहे ते प्रकाश आंबेडकरांना दिलं आहे, पण त्यांनी म्हटलं की अधिकृतपणे पहिले इंडिया अलायन्स किंवा महाविकास आघाडीमध्ये सहभागी व्हावं असं त्यांचं म्हणणं आहे. कसं पाहता?
नाही, मोठ्या मनानं या सगळ्या गोष्टी एक्सेप्ट झाल्या पाहिजे. सगळ्यांची विचारधारा, वंचितची विचारधारा, काँग्रेसची विचारधारा एकच आहे आणि सर्वधर्म समभावाचे आणि संविधानाचे आपण पाईक आहोत. त्याच्यामुळे यायला पाहिजे आणि सोबत राहायला पाहिजे. इंडिया आघाडीमध्ये देखील ते आले पाहिजे आणि त्यांनी भारत जोडो न्याय यात्रा जी आहे त्याच्यामध्ये देखील सामील झालं पाहिजे असं आमचं मत आहे.